नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. मित्रांनो, आज आपण घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि अर्ज करण्यासाठी लागणाऱ्या 5 महत्त्वाच्या कागदपत्रांबद्दल जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा. चला तर मग सुरू करूया. राज्य आणि केंद्र सरकारच्या घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर खालील 5 कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिलं आहे आधार कार्ड, जे तुमचं ओळखीचं मुख्य कागदपत्र आहे. आणि 2 नंबरला तुम्हाला पत्त्याचा पुरावा, ज्यामध्ये रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा लाईट बिल यापैकी कोणतेही एक चालेल. त्यानंतर तिसरं तुम्हाला बँक पासबुक, तुमचं बँक खाते DBT active आणि आधार लिंक असणं आवश्यक आहे. त्यामध्ये चौथा आहे नमुना 8, म्हणजे गाव नमुना 8 किंवा भूमिहीन प्रमाणपत्र. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुमचा गाव नमुना 8 किंवा नमुना 8, अन्यथा तलाठ्याकडून भूमिहीन प्रमाणपत्र घ्यावं लागेल. पाचवा आहे जॉब कार्ड. आता हे सर्व कागदपत्र अनिवार्य आहे. मित्रांनो, ही कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. आता अर्ज कसा करायचा याबद्दल जर तुम्हाला सविस्तर माहिती लागत असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला यावर एक व्हिडिओ बनवून टाकेल. सध्या अर्ज प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे वेळ वाया घालू नका, आजच अर्ज करा. Techno Shetkari या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून प्रत्येक योजनेचा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणालाही याचा फायदा होईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.